आरती मदन गोपाळ.
थोडीशी एका उकडी.
याचं नाव काय? वधू?
वरदान.
वरदान. आणि तुझा अंश आहे ना? परी, वधू आला. वधू.
मला वाटलं मिठाई देशील खायला.
खराब.
काय पाहिजे त्यांना?
थांबा थांबा. आशीर्वाद द्यायची पद्धतच नाही तुम्हाला.
थांब नको. हा
आशीर्वाद द्यायची पद्धतच नाही. फोटो काढताय? खाली बसू.
बर.
एक फोटो.
सागर, एक फोटो काढ ना. तर मंडळी, मला जॉबला सुट्टी नाही, आता मी झालो जॉबला, पण तिला मी सांगितलेलं की संध्याकाळी करूया आपण दीपावलीचा पाडवा साजरा. तर ती म्हणाली आताच करूया, कारण ते संध्याकाळी परत लेट होणार यायला. तर आताच केलं, साजरा केला आणि आता फटाफट जेवतो आणि निघतो. सोनालीला काय बोलायचं आहे?
हो.
हां, दिवाळीच्या शुभेच्छा तरी दे.
नाही. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, तर बघू आई बाप्पांना पण फोन करूया, यायचं आहे का नाही विचारूया त्यांना.
शुभेच्छा.
या आता दिवाळी पण आहे, आमच्या रोजाला सेलिब्रेट करूया. आणि परीचा पण आहे भाऊबीज, आणि त्याला पण अनिकेतला फोन लावूया, विचारूया कधी येतोयस आपल्या बाबूला घेऊन, तिचा पण साजरा करूया भाऊबीज. चला आता जेवतो आणि फटाफट निघतो कामाला आणि हा ब्लॉग परत कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, सोनालीने बनवले फराळ आणि फराळाचे आता शेजाऱ्यांना वाटते, यामध्ये सॉरी दिवाळी वाटते आणि आजूबाजूच्यांना ती वाटून आलेली आहे.
दिवाळी वाटायची सर्वांना.
आता शेवटचं घर आहे ना,
दोन घर राहिले अजून.
ये लवकर.
आणि फराळाची व्हिडिओ येईलच लवकर आणि आल्यावर नक्की बघा.
तर मंडळी आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजच्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. भाऊबीज म्हणजे बहिणीचा आणि भावाचा अतूट नातं आणि ही बहीण ओवाळते आणि तिच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, अशी बहीण असते. आज आणि अजून एक भाऊबीज आहे, ती म्हणजे आपल्या परीची आणि राजवीरची, ती पण बघायची. आणि आज सोनाली गेली मटण आणायला, लाली म्हणजे सोनालीच्या भावासाठी. तर आपण रेसिपी बघूया आणि आज भावा बहिणीचं नातं अखंड राहू दे असं प्रार्थना करूया. तर मंडळी आता आलोय मटण घेऊन. तर मंडळी आज आहे भाऊबीज आणि खास तिचा भाऊ येणार आहे आज आणि भावासाठी घेऊन आली खास मटण. सोनाली काय आला?
काय नाही.
रडतेस कशाला? हा.
मी का रडू?
<laughs> तर हे साधारण किती किलो आहे?
अर्धा किलोच आणलाय, तोच खाणार आहे ना.
हां हां बरं. आणि आणि बरं.
जास्त नाही आणलं. आज गुरुवार पण आहे ना, मग तो गुरुवारचा खातो, मग त्यासाठी आणला.
ओके Okay okay. आणि खास तिचं कटिंगचं काम चालू आहे. मी तर खात नाही, खाणारी आमची हीच. आणि हो.
त्याच्यामुळे मला पण पण मी आता नाही खाणार, आज नाही खाणार.
हां, रात्री 12च्या नंतर.
1 वाजता रात्री.
बरं. ही चरबी आहे ना?
हम्म.
कर कर. सोनाली काय साहित्य घेतलंय तू?
अर्धा किलो हे मटण आहे.
बरं.
अर्धा किलो मटणासाठी मी हे घेतले ओलं खोबरं, 3-4 कांदे, आलं लसूण बारीक फोडणीसाठी कांदा आणि आपलं सुकं खोबरं.
ओके. ओके. ओके.
हे आता हे वाटण करून घ्यायचं, भाजून घ्यायचा
ओके. आणि हे कढीपत्ते तू का ऑलरेडी काढून ठेवलेले का?
डाळीसाठी. हा,
ओके, डाळ. तर आता कांदा उभा कापलेला आणि
लसूण.
लसूण आणि आलं आता भाजून घेऊया, गुलाबी कलर होईपर्यंत. तर आता आपण घेतले ओलं खोबरं. साधारण किती वेळ भाजायचे?
खोबरं लाल होईपर्यंत, खोबरं चांगलं भाजलं गेलं पाहिजे.
ओके.
वाटण चांगलं ना मटणा कलर पण चांगला येतात.
हां. ओके. गरम खूप होत आहे ना?
गरमी वाढली हो, ऑक्टोबर 8.
ओके. मग आज भाऊ कधी येणार आहे, किती वाजता येणार आहे म्हणजे?
ललित संध्याकाळी येणार.
आणि आपला बाबू
बाबू येणार आहे आता.
थोड्या वेळात?
हा, अर्धा एक तासाने येईल.
बरं. आता फोडणीची प्रोसेस बघूया. आणि सोनालीने घेतलंय तेल आणि तेल आता गरम होऊ दे, मग पुढचं आपण तिला विचारूया.
कढीपत्ता आणि कांदा फोडणीसाठी.
हां. ओके.
टाइम जातला मग तुम्ही वाटून हे करून घेईन मग.
बरं.
हे कांदा जरासं लाल झालं, त्यात मसाला आपला घरचा मालवणी मसाला.
ओके. 3 चमचे ना? नाही, 4.
4 चमचे घातले. मटण जरा झणझणीतच होया.
होय, त्याशिवाय मजा नाही ना.
काय तुमका काय कळताला त्याला.
मी पहिला खायचो पण नंतर सोडून दिलं ना, त्यामुळे मला माहिती आहे. तर आता गरम मसाला घेतला नाही.
मसाला चांगला भाजला. हे आपलं हे मटण.
काय म्हणते?
काय करूया त्यासाठी?
बघून पण इच्छा होत नाही बोललो.
त्याला चांगलं ह्या करून परतून घ्यायचा.
हा,
मुरक द्यायचा त्याका जास्त वेळ.
त्यालाच ना
चांगला ह्या
झणझणीत झाला पाहिजे.
पाणी पाणी नाही वतायचं अजिबात.
हा,
वाफेवर शिजवून घ्यायचा का.
झणझणीत ना. आणि कलर पण बघा आता मस्त आला. तर मंडळी आता आपण मटणाला ना वाफेवर शिजून घेऊया. आणि
त्याचा मुरताला त्याच्यामध्ये पण
हा, मटणाला थोडा टाइम लागतो शिजण्यासाठी, शिजण्यासाठी.
मटण शिजाक टाइम लागता. कुकरला होता पटकन, पण काय चव नाही लागणार मग, सगळी त्या निघून जातात त्याचा तत्व सगळं.
हा, होय,
टोपातच बरा आता.
पटकन शिजतो ना.
कुकरात पटकन शिजता पण टोपातला चव लागता.
बरं.
आता ह्या मिक्सरला वाटण लावूया.
हा
ह्या शिजला की ज्या होया तितके आपण टाकायचं वाटण. वाटण जास्तच टाकायचं, बकऱ्याच्या मटणाक वाटण जास्त लागता.
हा, बरोबर.
चिकनला एवढं नाही लागणार, चिकनला कमी असलं तरी चालता.
ज्याला पाहिजे तसं घट्ट पाहिजे घट्ट, कमी पातळ पाहिजे.
हा, पण बकऱ्याच्या मटणाक वाटण जास्त लागता.
बरं.
पाणी नाही टाकता तर पाणी बघा किती सुटला.
होय
आपण याच्यात पाणी नाही टाकलेलं. अजून एका मुराक द्यायचा ह्याच्यात. बघा बघताच पाणी ना.
होय.
हो, ते अजून जरा चांगला मुराक द्यायचा.
परत ना.
तू घरी येतेस की नाही? काका काकींकडे तो रोज येतो का? आणि तो घेतला तर त्या दिवशी बघितलं ना कसा असा असं.
आता आपण ह्याला छानपैकी वाटण लावून घेतलेलं आहे. मला वाटतंय का अजून वाटण लागताला. मीडियमच करूचा. मटणाक जितक्या वाटण घालच्या तितक्या मटण चांगलं लागतं. मटण आपलं छानपैकी शिजलेला असा. थोडीशी एका उकडी येऊन दे, मग बंद करूया.
तर मंडळी, आता भाऊबीजसाठी परी पण छानपैकी तयार होऊन आली. परी भारी दिसते का परी? हा.
परी, फ्रॉक दाखव, फ्रॉक दाखवते ती.
फ्रॉक दाखव बाबा.
सगळ्यांना फ्रॉक दाखव.
परी, ए.
परी, फ्रॉक दाखव तुझा, कपडे दाखव.
अरे बापरे, छान आहे हा.
माझ्यावर पण करतात ते. आता जाऊन ते कट नको.
परीची तब्येत फार उतरली आहे. काय कुठे नुसतं?
आपण
सोना.
बाबा, छान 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 छान. तू लाव.
तू लाव.
तू लाव, गुड गर्ल.
टिकी लाव बाबूला.
परी.
बाबी.
बरं, मग तू ओवाळ तर, आता ताट तर घे. तू नाही ओवाळणार?
बघ इथे बाबू.
गोल गोल लेमन.
धर, पकड, बाबूला दे.
खिडक्या.
हा रे, वा वा वा. हे टाळे वाजवा, टाळे वाजवा.
हॅलो, अरे वा, अरे वा. तुम्ही.
परी.
परी, ये ना, ये ये. आमची ताई तिकडे गाडी गाडी खेळते.
तू बघतोय बघ.
परी, ये ना. ए परी.
कुकू, हे बघ, हे बघ. कुकू. हे बघ, हे बघ.
तिकडे बघा.
बाबू, परी ताईकडनं भाऊ जा.
ते बघ, तिकडे बघ. ताई, हे घे तुला.
कपे घ्या तुला. हा, कपे घे.
मस्त आहे.
बाबू, कपे घ्या तुला.
हा, ओके.
ओके.
डन.
कपे घ्या छान छान.
मॅचिंग. मॅचिंग. ताई दाखवत होती काल. मस्त मस्त. ई.
अरे वा, अरे वा.
हा, असं असं करा.
जा तिकडे बाहेर.
खाली सोड बाबा, गाडी खाली हा अशा हे बघ,
आरती मदन गोपाळा, ओ वाळू आरती मदन गोपाळा.
इकडे बघ, बस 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 बस, बाबूला भरव, जाऊ दे.
व्हेरी गुड. अरे बर बर.
मीठ प्रशांत कॉर्नर.
चालू.
आणि हे काय रे ललित?
ते परीसाठी चॉकलेट आहे,
परीसाठी चॉकलेट,
ते भाऊजींसाठी शर्ट.
खास भाऊजींसाठी बाबा घेतले साल्या साहेबने शर्ट. बघू येतंय की नाही साईज त्यांना. हे माझ्यासाठी.
तिथं आहे, तिथेच ठेवतो का?
हो.
काय करू नको, फक्त हलका हे करा.
एक फोटो काढ रे.
काय पाहिजे? हे काय हे? काय पाहिजे? हे हे धर, हे धर, हे धर, हे पण धर, धर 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 धर.
परी ते नको. Thank you बोल परी, thank you बोल. नको आमका ताच होया. बाय कर परी, बाय.
बाय.
तो हात, तो हात, तो
सेकंड डे
तो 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 हात, तो आपला तो हात.
हात, तो हात. पप्पी
बाय. टाटा.
खोल तो हात, खोल हात.
ए टाटा कर, चल बर टाटा कर, चल.
तर मंडळी थोडा उशीर झाला व्हिडिओ अपलोड करायला, कारण स्टोरेज लगेच भरतो. तर दिवाळी पाडवा आणि भाऊबीज ब्लॉग एकत्र केलेला आहे. आणि आपण बघितलं आजच्या ब्लॉगमध्ये की सोनालीने मटण आणलेलं भावासाठी आणि तिची पण भाऊबीज झाली आणि आपला राजवीर पण आला, तिचा आणि परीचा पण भाऊबीज झाली. आणि असा होता आजचा ब्लॉग, खूप मजा आली, धमाल आली आणि सगळंच भारी झालं. आणि घाईघाई होती पटकन आणि माझी पण जायची घाई असे, कामाला जायची. नंतर मग ते सोनालीने मस्त हँडल केलं सगळं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा. आणि हाईपचं बटन दाबा, कारण मला पुढे ग्रो भेटेल त्यासाठी. चला भेटूया.